पुण्याकडे जाणाऱ्या कृष्णा ट्रॅव्हल्सच्या धडकेत एकाचा मृत्यू. बिदर रोडवरील उडान पुलावर घडली घटना. उदगीर येथून पुण्याकडे जाणारी कृष्णा ट्रॅव्हल्सने एकाला धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना पंधरा मे रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. उदगीर येथून प्रवाशी घेऊन पुण्याकडे निघालेली एम एच चोवीस ए यू एकोणवीस एकोणवीस क्रमांकाच्या खाजगी ट्रॅव्हल्सने उदगीर शहरातील बिदर रोडवरील उड्डाण पुलावर एकास धडक दिली. यात शिवाजी मोहन म्हेत्रे वय एकोणचाळीस वर्ष राहणार तादलापूर या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच सदरील घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत मृत मृत व्यक्तीला उदगीर येथील सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले आहे.
ठिकाणी कृष्णा ट्रॅव्हल्स येत असताना काही अंतरावर चालकाचा ताबा सुटल्यामुळं मागच्या चाकाखाली या गरीब अशा इसमाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकता, केवळ निष्काळजीपणामुळं हा या ठिकाणी प्रसंग झालेला आहे. यापुढे कोणताही नागरिक, कोणताही चालक निष्काळजीपणावर मोबाईलवरती बोलू नये वाहन चालवत असताना, याची आपण काळजी घ्यावी. नमस्कार.
तुमचं नाव?
सोनाळे सर, ग्रामपंचायत मेंबर, मादलापूर.